नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, देवपूजा पण झालेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. तर इथे आज आषाढीनिमित्त मी म्हणजे वरीचे वडे बनवले होते, तर त्याच्यासोबत तुम्हाला रेसिपी पण शेअर करूया म्हणले. हे खूप छान होतात, तर रेसिपी पण सोपी आहे. तर आज आपण बघणार आहे मस्त असे वरीचे वडे आणि त्याच्यासोबत एक चटपटीत अशी आमटी त्याच्यासोबत खाण्यासाठी सांबरपेक्षा सुद्धा खूप छान होते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, खूप क्रिस्पी होतात हे वडे. तर तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे साहित्य सांगते तुम्हाला मी. इथे मी 1 कप वरी घेतलेले आहे, 1/4 शाबू घेतलेला आहे, थोडासा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि एक रताळा असतं ते मी उकडून घेतलेलं आहे. तर रताळा आणि बटाटे हे छान असे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी वरीसुद्धा छान अशी बारीक करून घेतलेली आहे. तर वरी आणि शाबू आपल्याला एकत्र असे बारीक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून एकदम असं पीठ होईल, कारण की या दिवसामध्ये वरीचं पीठ कुठे मिळत नाही. तर मिक्सरलाच थोडंसं असं मी बारीक करून घेतलेलं आहे. जेव्हा नवरात्री असते त्यावेळेस हे पीठ भरपूर प्रमाणात मिळतं, पण आता मिळत नाही शक्यतो करून. तर मिक्सरला छान असं बारीक करून घ्या. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि मीठ हे एकत्र मी बारीक करून घेणार आहे. छान असं जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता, जिरे जर तुमच्या इकडे चालत असतील तर घाला, नाहीतर स्किप केले तरी चालतील. तर हे आता एकत्र मी बारीक करून घेणार आहे. तर छान असे बटाट्याची सालं वगैरे काढून घेतलेले आहेत. इथे आपल्याला बटाटे घालायचे नाहीत, कारण की बटाट्याची आपण आमटी करणार आहे. तर इथे मी रताळ घालणार आहे वड्यासाठी. रताळ्याने छान अशी गोडसर वड्याला चव येते. तुम्ही इथे वड्याला बटाटे वापरले तरी चालतील, ते सुद्धा खूप छान होतात. तर मी इथे रताळ वापरणार आहे वड्यासाठी. तर हे छान असे किसणीच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. मी हाताच्या साहाय्याने सुद्धा मॅश करून घेतले तरी चालतील. आपल्याला जितकं हे पिठात बसतील तितके बसवून घ्यायचे आहेत. जर आपण जास्त जरी बटाटे इथे वापरलं तरी चालेल, पण इथे मी एक रताळच फक्त वापरणार आहे इथे. तर इथं एकत्र जीव करून घ्यायचं आहे, सगळं पूर्ण असे मिश्रण बारीक आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला थोडंसं मी 1 कपभर पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर एकदम कडक उसळतेल पाणी, जसं आपण भाकरीला वापरतो तसंच आपल्याला हे वापरायचं आहे. एकदम उसळतेल मी पाणी इथे वापरलेलं आहे आणि पाणी जसं लागेल तसंच वापरायचं आहे आपल्याला, नाहीतर आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे पाहू शकता मी एका चमच्याच्या साहाय्याने हे आधी पीठ हे सगळं हलवून घेतलेलं आहे आणि मगच आपल्याला जसं गार होईल तसं हे मळून घ्यायचं आहे आपल्याला.
तर अजून आपल्याला इथे पाणी लागणार आहे. 1 कपभर पुरेसं आहे पाणी इतकं. मी 1 कपभरच पाणी ठेवलेलं होतं. जास्त क्वांटिटीमध्ये पाणी वापरू नका, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल. तर हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व मिश्रण. इथं आपल्याला छान असा गोळा होतोय का बघायचा आहे वड्यासाठी. इथे पाहू शकता आपलं पीठ छान असं अजून एकदा आपण मळून घ्यायचं आहे छान असं. जसं आपण भाकरीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपला गोळा परफेक्ट होतोय. तर हे आपण 10 ते 15 मिनिटं असं मुरत ठेवणार आहे. आपण सर्वप्रथम आधी चटपटीत छान अशी आमटी करून घेणार आहे. तर आता एक बटाटा मी इथे किसून घेणार आहे, कारण की आमटीला छान असा दाटसरपणा येईल यासाठी मी इथे एक अर्धा बटाटा इथे किसून घेतलेला आहे आणि बाकीचे राहिलेले बटाटे आपण चिरून घेणार आहे. तर इथे मी बटाटे चिरून घेतलेले आहेत. साहित्य सांगते तुम्हाला पटकन. इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हिरवी मिरची जशी आपण मगाशी वाटण करून घेतलेलं आहे तसंच वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी अर्धा लिंबू वापरलेला आहे. लिंबू आपण उपवासाला वगैरे चालतो, तर मी ते अर्धा लिंबू घेतलेला आहे. जसं आपल्याला सांबर कसं चिंच वगैरे घालून बनवतो तसंच आपल्याला ही आमटी बनवायची आहे उपवासाची. तर इथे आपण कढईमध्ये छान असं तेल घातलेलं आहे. ते तेल छान असं तापल्यानंतर आपण इथे हिरवी मिरची आपण सर्वप्रथम भाजून घ्यायची आहे आपल्याला इथे. इथे मी मिरची आणि जिरे एकत्रच बारीक केले होते, त्यामुळे मी इथं आता फोडणीसाठी जिरे वापरलेले नाहीत. इथे छान असं तेल सुटेपर्यंत बटाटा आपण भाजून घ्यायचा आहे आपल्याला कढईमध्ये. तर बटाटा आपला छान इथे भाजलेला नंतर आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याच्यासोबतच मी थोडासा गूळ घातलेला आहे, कारण की एकत्र एकजीव होईल यासाठी. तर छान होते ही आमटी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे कूटसुद्धा मी सगळा वापरलेला नाही, कारण की आपण एक बटाटा मॅश करून घेतलेला आहे, त्यामुळे एकदम छान असा दाटसरपणा येतो. तर ह्या आमटीला थोडंसं गरमच पाणी घालायचं. मी इथं छान असं पाणी उकळून घेतलेलं आहे, मगच इथे मी आमटीला वापरलेलं आहे. तर आमटीला आपल्या छान अशी उकळी यायला एक 5 ते 10 मिनटं लागतात. ही पटकन होते आमटी 5 ते 10 मिनटामध्ये. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही. तर आता आपण जो लिंबू घेतला होता अर्धा, इथे मी तो पिळून छान असा शोधून घेतलेला आहे, जेणेकरून त्यामध्ये बी वगैरे येऊ नये यासाठी. तर इथे मी साईडला आमटी उकळायला ठेवलेली आहे. एका कढईमध्ये छान असं तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, पाहू शकताय. इथे मी लोखंडी कढई वापरलेली आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा त्रास होणार नाही कढई घासताना. तर आता छान असे गोळे करून घ्यायचे आहे. जसे आपण उडीद वडे बनवतो तसंच त्या प्रकारे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचं आहे. आता मध्ये होल का दिलेला आहे ते सुद्धा सांगते तुम्हाला. वडे आपले चौफेर सगळीकडे भाजले पाहिजेत यासाठी मी ते थोडंसं होल देऊन घेतलेलं आहे. हे वडे छान होतात.
तर इथे मी मिरची, जिरे आणि मीठ एकत्रच बारीक करून घेतलेलं, त्यामुळे छान अशी चव येते आपल्या वड्यांना. तर तसंच त्या प्रकारे करून घ्या. तर तेलसुद्धा किती छान आपलं तापलेलं आहे पाहू शकता. तेल आधी चेक करून घ्यायचं, छान तापल्यानंतर मगच वडे सोडायचे आहेत, नाहीतर वडे आपले पटकन असे खाली जाऊन बसतात आणि एकदम तेलकट होतात यासाठी. तर जसे आपण उडीद वडे भाजतो सोनेरी कलरपर्यंत येईपर्यंत तसेच आपल्याला इथे वडे भाजून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकताय आपलं वडे असं सोनेरी कलर यायला लागल्यावर अधूनमधून हे वडे पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं अजून सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस छान होतात, अजिबात ऑइली होत नाहीत हे वडे. तर हे अशा प्रकारे सोनेरी कलर आल्यानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. बाकीचे सुद्धा सर्व वडे मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. छान होतात, नक्की ट्राय करून बघा हे वडे. इथे जवळजवळ एक 25 वर वडे होतात. आपण किती साईज घेतो त्याच्यावरच हे वडे अवलंबून असतात. तर इथे मी छोटे छोटे छान असे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडेल, नक्की ट्राय करून बघा, छान असे होतात. तर इथे मी एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती छान असा भाजलेला आहे आतपर्यंत. तर या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.